नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप स्वागत. मी विलास करंबेळे या ठिकाणी घेऊन आलो आहे कर्क राशीचं जानेवारी दोन हजार चोवीस महिना कसा जाईल. त्या अगोदर ग्रहस्थिती, शनी हा अष्टमस्थानी आहे, राहू हा नवमस्थानी आहे आणि गुरु हा कर्मस्थानी म्हणजेच दशमस्थानी आहे. गुरु अतिशय चांगल्या पोझिशनला आल्यामुळे प्र अनुकूल असा हा काळ आहे. बुध आणि शुक्र हे पंचमात आहेत अर्धा महिना जवळजवळ, त्यामुळे सुरुवातीचे जे दोन आठवडे हे प्रेमसंबंधांसाठी अतिशय चांगले आहेत. शिक्षणासाठी हा महिना तुम्हाला खूप अनुकूल आहे. थोडासा कुठेतरी उत्तरार्धामध्ये कमजोरपणा तुम्हाला जाणवेल. बुध आणि शुक्र सहाव्या ठिकाणी आल्यानंतर जर तुम्ही दुस तिसऱ्या आठवड्यात जर नवीन कोणाला प्रपोज करत असाल तर ते प्रपोजल तुमचं स्वीकारलं जाईल. त्यातून तुम्ही तुमच्या विवाहाची बोलणी होऊ शकतात किंवा विवाह प्लान करत असाल तर विवाहसुद्धा या महिन्यात होऊ शकतो. पहिल्या आठवड्यामध्ये नोकरी आणि व्यापार या दोघांसाठी पण अतिशय चांगला योग आहे. भरपूर यश घेऊन आलेला हा महिना आहे. सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला या महिन्यामध्ये कुटुंबाला कुठेतरी वेळ द्यायची आहे. नोकरीमध्ये तुमचं प्रमोशन होऊ शकतं, पगारवाढ होऊ शकते किंवा तुम्हाला अपेक्षित असलेली ट्रान्सफर या ठिकाणी मिळू शकते. अतिशय महत्त्वाची गोष्ट अशी की तुम्ही या महिन्यामध्ये आरोग्याची काळजी घ्यायची आहे. जर कुठेतरी आरोग्या आरोग्याला तुम्ही दुर्लक्ष केलं तर तुम्हाला एखादा मोठा आजार त्यातून होऊ शकतो. स्पर्धा परीक्षेमध्ये पूर्णपणे यश आहे. कुटुंबामध्ये संतोषाची भावना तुम्हाला पाहायला मिळेल. तुमच्या कार करत असलेल्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही पराक्रम किंवा साहस करू शकता. शनी अष्टम स्थानी असल्यामुळे कुठेतरी तुम्हाला आरोग्याकडे पुन्हा एकदा सांगतो की लक्ष हे जाणीवपूर्वक ठेवायचं आहे. संपत्तीचे जे विषय असतील वडिलोपार्जित ते मार्गी लागतील. आध्यात्मिक क्षेत्रात वाढ घेऊन आलेला हा महिना आहे. धार्मिक कार्यात तुम्हाला पूर्णपणे रस येईल किंवा तुम्ही स्वतःहून भाग घ्याल आणि त्यातून हा महिना तुमचा अतिशय आनंदी आनंद आणि उत्साहपूर्वक जाऊ शकतो. आता पाहूया मित्रांनो <clears throat> उपाय काय आहेत. गुरुवारी तुम्ही गूळ आणि चणे हे जर दान केले दर गुरुवारी म्हणजे चार गुरुवार, तर तुम्हाला हा महिना अतिशय चांगला जाऊ शकतो. केशर आणि हळदीचा जर तुम्ही टिळा हा कपाळी लावला तर त्यातून बराचसा फायदा तुम्हाला होऊ शकतो. मित्रांनो, हे सर्व उपाय हे वैदिक होत आहेत. आता हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलला जर कृपया नवीन असाल तर कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.